डोळियात डोळा, काळीवात काळा, देखण्या निराळा निळा रूप, ब्रह्मतत्व जाणे ज्योतिरूपे सगळा, ज्योती ही वेगळा ज्योती वसे, ज्ञानदेव म्हणे ऐसा ज्योती, अर्धमात्रा उत्पत्ती सर्वा जीवा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग या अध्यायाच्या 6व्या श्लोकाचं आपण चिंतन करत आहोत. एतद्योनीनि भूतानि सर्वाणि त्युपधारये अहं कृत्स्नस्य जगतः प्रभव प्रलयस्तथा. दोन्ही शक्ती परा आणि अपरा, अर्जुना माझी उत्पत्ती आहे आणि उत्पन्न करून नियंत्रणात त्यांना मीच ठेवलेलं आहे. भौतिक विकास कितीही झाला महाराज तरी त्यात चैतन्याची निर्मिती होत नाही. आपण चिंतन केलं, कितीही भौतिक विकास होऊ द्या, चैतन्य निर्माण नाही करू शकत. परंतु चैतन्य मात्र भौतिक विकास साधत असतं. मानवानं प्रगती केली, भौतिक विकास झाला. आज आकाशात उड्डाण करून हजारो माणसं घेऊन जाणारं विमान आपण पाहतो. परंतु त्यावेळेस जर सांगितलं असतं की सदैव वैकुंठाला तुकोबाराय गेले विमानानं, किंवा पूर्वी पुराणांमध्ये सुद्धा विमान आलं, किंवा प्रभू रामचंद्र वनवास संपल्यानंतर विमानात बसले आणि गेलं, त्यावेळेस ती अतिशयोक्ती वाटली असेल महाराज की असं कुठे विमान असतं का? आपल्याला जर आज या विमानाचा शोध लागला नसता तर आपल्याला सुद्धा ती अतिशयोक्तीच वाटली असती. परंतु त्याहीपेक्षा जास्त बलवान विमान आपण आज पाहतो आणि मग वाटतं की अरे त्याही वेळेस हे होतं असावं, त्याला पुष्टी जोडली जाते महाराज. पण असं असलं तरी भौतिक विकास कितीही झाला, जीव मात्र ती निर्माण करू शकत नाही. हा भौतिक विकास जीवामुळे साधता येतो, प्रगत होता येतं. भौतिक जग हे केवळ चेतन शक्तीच्या आधारानं अभिव्यक्त होत असतं महाराज. चेतन शक्तीमुळे ते निर्मित होत असतं. जसा देह आहे, देहात आत्मा आहे म्हणून स्थित्यंतर आहे, म्हणून परिवर्तन आहे, म्हणून प्रगती आहे. वाढतंय वाढतंय वाढतंय. लहान मुलं आहे, कौमार्य झालंय, तारुण्यात आलंय.
पुढे वृद्धापकाळात गेलेला आहे. हे सगळं चेतन शक्तीमुळं, भगवंताच्या पराशक्तीमुळं शक्य होत आहे, भगवंत सांगतात. आणि यावर भाष्य करताना माऊली या 27 क्रमांकाच्या अध्यायात म्हणतात, ओळीमध्ये म्हणतात, ज्ञान विज्ञान योग ज्ञानेश्वरी अध्याय 7 त्यातल्या 27 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, हे रूपक परी असो सांगू उघड जैसे परियसी, तरी नामा रूपाचा अतिसो प्रकृतीची कीजे. अर्थात हे नाण्याचं रूपक आहे, भगवंत सांगतात, माऊली वर्णन करतायत त्याचं की हे उदाहरण आहे, रूपक दिलेलं आहे. परंतु असो, आता तुला समजेल की जड आणि चेतन काय आहे. आणि अशा उघड रीतीनं मी तुला हे ज्ञान सांगतोय अर्जुना, तू ते आत्मसात कर. चेतनाच्या सान्निध्यानं जड आकाराला येत आहे, ज्ञान सांगतायत भगवंत अर्जुनाला. आणि हीच प्रकृतीच प्राण्यांच्या नामरूपाचा विस्तार करते, प्रकृती संगोपन करते, म्हणून प्राण्यांमध्ये वृद्धी आहे, वाढ आहे. म्हणजे एक परा आणि अपरा या दोन्ही शक्ती एकमेकाला पूरक आहेत. फरक इतकाच आहे की परामुळं अपरा प्रगत होते, परंतु अपरा पराची निर्मिती करू शकत नाही. परा अपराची निर्मिती करू शकत आहे, परंतु अपरा पराची निर्मिती करू शकत नाही. प्रकृती जीवाला उत्पन्न करू शकत नाही. चैतन्य हे जे आहे ते भगवंताचा संशय, ती भगवंताची शक्ती आहे आणि भगवंताच्याच नियंत्रणात आहे. आणि म्हणून तर कुठल्याच प्राण्याला आपला जन्म आणि मृत्यू हे कधीच माहीत नाही महाराज, माहीतच पडत नाही. त्यातल्या त्यात माणसाला जर माहीत पडलं असतं, धर्म नावाचा विषयच संपला असता. अहो 100 वर्ष मरणच नाही, कशाला नीट चाललं असतं हे रस्त्यानं? फाशी दिली तरी मरणच नाही ना. आज भीती कशाची आहे? मरणाची भीती आहे म्हणून नीट रस्त्यानं चालतोय आम्ही. मरणाची भीतीच जर गेली, not out 99, 99 पर्यंत मरणच नाही, किंवा 100 वर्ष होईपर्यंत मरणच नाही, 105 वर्ष होईपर्यंत मरणच नाही, कशाला नीट चालतील रस्त्यानं माणसं? ती जी मर्यादा आहे आखून ठेवलेली आहे भगवंतानं, डिक्लेअर केलेली नाही. असं गुह्यतम ज्ञान खूप आहे महाराज. जय विजय पराजय, जय विजय, सुख दुःख आणि जन्म मृत्यू, 6 गोष्टी भगवंतानं आपल्या ताब्यात ठेवलेल्या आहे.
त्या डिक्लेअर केलेल्या नाहीत. कोणत्या क्षणाला सुख येईल, कोणत्या क्षणाला दुःख येईल. एखाद्याला जर सांगितलं तर आयुष्यभर तुझं दुःख जाईल, तो कशाला जगल महाराज? त्याला सुखाचं गाजर दाखवलेलं आहे. दुःख लेवोने सुखाचे अंगी सडित जगाते. सुख रूपाचं थोडंसं आमिष दाखवलेलं आहे. त्या आमिषाच्या ओघानं जीव जगतोय. हे जगवण्याचं काम अपराशक्ती करताय, प्रकृती करताय भगवंताची. म्हणून हे दोन्ही एकमेकाला पूरक आहे, परंतु परा अपराची निर्मिती करतं, अपरा पराची निर्मिती करू शकत नाही. भगवंत या ठिकाणी सांगतायत आणि माऊली त्यावरच आपलं मत मांडतायत की हे रूपक परी असो, सांगो उघड जैसे परियेसो, तरी नामारूपाचा अतिसो प्रकृतीचे कीजे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.